ग्रामीण जिल्हाध्यक्षाने शहरात लुडबुड करू नये असा इशारा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष जीवन घोगरे पाटील यांनी ग्रामीण जिल्हाध्यक्ष विश्वंभर पवार यांना दिला आहे. विष्णुपुरी येथील शासकीय रुग्णालयाच्या विकास कामासाठी वीस कोटी रुपये माझ्या पाठपुराव्यामुळे मंजूर झाल्याचा दावा विश्वंभर पवार यांनी केला आहे. त्यांचा हा दावा खोटा असल्याचा शहर जिल्हाध्यक्ष जीवन घोगरे पाटील यांनी सांगितले. निधीसाठी आमदार आणि मंत्र्यांकडे मी पाठपुरावा केला आहे, माझ्यामुळे निधी मंजूर झाली आहे. विश्वंभर पवार हे खोटे बोलत असल्याचा घोगरे पाटील यांनी पत्रकार परिषदेदरम्यान सांगितले.
आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचा एकमेव उद्देश की आपल्या दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर शंकरराव चव्हाण महाविद्यालय जो आपलं हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी गेल्या माग मागच्या दहा महिन्यापासून मी पाठपुरावा करून एकवीस कोटी एकोणसत्तर लाख रुपये निधी विकासाचा निधी त्या ठिकाणी मंजूर केलेला आहे आणि सात कोटी अठ्ठ्याहत्तर लाख हे प्रस्तावित आहेत. जवळपास तीस एकतीस कोटीच्या जवळ त्या ठिकाणी हॉस्पिटलला निधी मंजूर झालेला आहे आणि येणाऱ्या काळात एक चांगल्या सर्वसामान्य जनतेला सुविधा मिळाव्यात, रुग्णांना सुविधा मिळाव्यात. गोरगरीब रुग्ण बाहेर जिल्ह्यातून येतात, त्यांना त्या ठिकाणी आल्यावर काही सुविधा अपुऱ्या पडू नयेत. रात्री बेरात्रीची काही अवस्था सोय नसते त्या ठिकाणी, त्या ठिकाणी शिवभोजनालय चालू करण्यासाठी मागणी केलेली आहे आणि अशा या मागणीच्या अनुषंगाने आज या ठिकाणी मी पत्रकार परिषद बोलवलेली आहे. दोन तीन दिवसाखाली आमचे मित्र विश्वंभर पवार यांनी प्रेसला सांगितलं की वीस कोटी रुपये निधी मंजूर करून मी आणलेला आहे. म्हणजे मतदारसंघ माझा, कार्यक्षेत्र माझं, विश्वंभर पवार राहतो भोकरला, तो तिथून निवडणूक लढविस लढविण्यास इच्छुक आहे, त्याचं कार्यक्षेत्र ते आहे. मग त्यांना आमच्या कार्यक्षेत्रामध्ये लुडबुड करू नये, अशी चुकीची बातमी देऊन अफवा पसरू नये, एवढंच या ठिकाणी मी सांगतो त्याला. विश्वंभर पवारांना माझं एवढं विनंती आव्हान आहे की तुम्ही भोकरमधून लढवता, भोकरमध्ये काम करता, उत्तर जे चे जिल्हाध्यक्ष आहात, मग ज्या मतदारसंघातून तुम्ही निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक आहात तिथं आपले मोठे नेते आहेत, राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत अशोकराव चव्हाण साहेब. महायुतीमध्ये ती जागा कोणाला जाईल आज सांगता येत नाही. जर तुम्हाला त्या ठिकाणी जर पाच दहा कोटी आणता आले असते आणि तुम्ही आणले असते तर मी तुमचा सत्कार केला असता. कारण दुसऱ्यांना केलेल्या कामाचं श्रेय स्वतः लाटण्याचं काम त्यांनी करू नये, एवढंच त्या या ठिकाणी मला सांगायचं आहे. पक्षश्रेष्ठीकडे त्यांची एवढी तक्रार करणार आहे. महायुतीचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब हे निवडणूक लढत होते. अनेक लोकांनी विश्वंभर पवारच्या बाबतीत तक्रार केली चिखलीकर साहेबांकडं की तो पक्षविरोधी काम करत आहे, काँग्रेसचं काम करत आहे. परंतु त्यावेळेस निवडणुकीमध्ये उमेदवार या नात्याने त्यांनी पक्षाकडे काही सूचनाही केल्यात. निवडणूक झाल्यावर चिखलीकर साहेबांचा पराभव झाला.
पराभवानंतर त्यानं उत्सव साजरा केला फटाकडे वाजून. ही दुर्दैवी घटना आहे. आपण महायुतीमध्ये राहतो, आपण महायुतीचा धर्म पाळला पाहिजेत, महायुतीच्या एकत्र विचाराने वावरलं पाहिजेत. हे बालिशपणाचा कळस आहे. आणि विश्वंभर पवारला मला एवढं सांगायचं आहे की तुम्ही स्वतःच्या मतदारसंघात लक्ष द्या, विकासाचे कामं तिथं खेचून आणा, आम्ही तुमचा सत्कार करू, इतरांच्या कामाचं फुकट श्रेय लाटू नये.